नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत कलिंगडाच्या सालीपासून टूटीफ्रूटी कशी बनवायची. हे कलिंगड जे खाल्लेलं असते त्याचे टरफल असतात, तर हे करताना ह्याची टूटीफ्रूटी करायची कशी, तर हे वरचं कव्हर काढून टाकायचं. हे सर्व वरचं काढून टाकलं आहे, तर हे कव्हर काढण्यासाठी हे सर्व असं कापून घ्यायचं आहे किंवा ज्या पद्धतीनं आपण बटाटं सोलतो त्या पद्धतीनं सुद्धा सोललं तर चालते. अशा पद्धतीनं सर्व काढून घ्यायचे, याचे तुकडे करायचे आहेत छोटे छोटे. असं कवर काढून घेतलं तरी चालते किंवा चाकूने अशा पद्धतीने केले तरी चालू शकते. हे करताना शिस्तीतच करायला लागते. अशा पद्धतीनं काढायचं आहे, हे सर्व कवर काढून घ्यायचं आहे. मग हे असे तुकडे पाडायचे आहेत. हे सर्व कवर मी आता काढून घेणार आहे आणि असे बारीक बारीक तुकडे करणार टूटी फ्रुटी करण्यासाठी. असे सर्व तुकडे मी करून घेणार आहे. असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. पद्धतीने हे कवर काढून टाकायचं आहे आणि हे जे छोटे छोटे तुकडे आहेत त्याचे टूटी फ्रुटी करायचे. असे छोटे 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 काढायचे, कापायचे टूटी फ्रुटीसाठी. तर मी हे तुकडे करून घेतलेले आहेत. असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. एवढे तुकडे करून घेतलेले आहेत. तर कसे करायचे टूटी फ्रुटी पाहू. कढईमध्ये पाणी घालायचं आहे. हे उकळत आल्यानंतर हे जे आपण कलिंगडाचे तुकडे केलेले काढलेत ते घालायचे उकडण्यासाठी. 10 ते 15 मिनटं उकडून घ्यायचं आहे. 15 मिनटं झालेले आहेत. आता अशी गाळणी घेतलेली आहे, त्याच्यात मी गाळायला लागले म्हणजे पाणी सगळं खाली जाते आणि छान गाळलं जाते. सर्व गाळून घेते आता मी. एक वाटी पाणी घातले मी. गाळल्यानंतर 1/3 कप साखर घालायचे, विरघळून घ्यायचे. साखर विरघळल्यानंतर निथळलेलं सर्व त्यात घालायचे आहेत. कलिंगडाचे काप एक 10 मिनटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे त्यात साखरेचं पाणी मुरतं आहे. 10 मिनटं झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. सर्व परत गाळणीत घ्यायचं आहे, काढायचं आहे. चांगलं शिजलेलं आहे साखरेच्या पाकामध्ये. आता इथं मी तीन छोटी छोटी ताटं घेतलेत. त्यात आता लेमन येलो कलरचं एक चिमटभर मी घालणार आहे. परत दुसरा केसरी रंग आहे, तो चिमटभर घालणार आहे. त्याच्यानंतर ग्रीन कलर आहे, तो चिमटभर घालणार आहे. तर हे घातल्यानंतर चमच्यानं हे याच्यात सोडणार आहे, म्हणजे गरम असल्यामुळे त्याच्यात लगेच कलर त्याला लागतो. सगळीकडे समान भाग मी केलेले आहेत. त्याचे चमच्याने असे सगळं मिक्स करून घ्यायचा कलर. हातानं केला तरी चालतो, ते गरम आहे त्यामुळे मी चमच्यानं करत होते. असा कलर छान कलर येतो. अशा पद्धतीने हे आता वाळत घालायचे, म्हणजे टुटी फ्रुटी आपली छान होत्या. वाळली की छान लागते, अगदी गोड आणि अगदी दुकानातल्यासारखी टुटी फ्रुटी होते. तर मी आता एक ताट केलेलं आहे, हे दुसरे करते. वेगवेगळ्या 3 कलर मी घातलेले आहेत, एक हिरवा, एक येलो लेमन आणि एक ऑरेंज कलर आहे. तर हे तिन्ही कलर मी असे वेगवेगळे केलेले आहेत. हा आता ग्रीन घातला आहे, त्यामुळे हे ग्रीन कलरचं होणार आहे. मिक्स करून घ्यायचं आहे, त्या गरम असल्यामुळं त्यात लगेच मिक्स होतो आहे कलर आणि चिकटतो आहे. अशा पद्धतीने हे सर्व आता वाळत घालायचे ताटं. हे सर्व असं पातळ करून ठेवायचं आणि वाळत घालायचं. मस्त झालेली टुटी फ्रुटी आपली अशी करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक यूट्यूबरनं एक एक व्हिडिओसाठी खूप मेहनत घेतलेली असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक करत चला, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करत चला, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.